जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती. मी पॅरानॉर्मल ॲनालिसिससाठी मध्ये एक व्हिडिओ टाकलेला. तो व्हिडिओ बघून अ, बऱ्याच लोकांनी मला डी एम केला, व्हॉट्सअपवर मेसेज केला की माझी ही गर्लफ्रेंड आहे, ती माझ्याकडे येईल का, किंवा हा व्यक्ती मला पाहिजे अमुक अमुक, त्याला वशीकरण करून द्याल का? ही अशी कामं मी काही करत नाही. पॅरानॉर्मल ॲनालिसिसमध्ये फक्त तुमच्यावर किंवा तुमच्या घरामध्ये तांत्रिक बाधेचा प्रभाव, वाईट शक्तीचा प्रभाव आहे की नाही याबद्दल उत्तर दिले जातं आणि ही सगळी कामं मी करत नाही वशीकरणाची. मी फक्त एखाद्यावर जर समस्या आहे आणि सिरियसली समस्या आहे, कोणतरी असे टाइमपास करणारे तर खूप लोक मेसेज करत असतात, कॉल करत असतात, तसं करू नका. किंवा जज करण्यासाठी, बघण्यासाठी, बाबा याला काय येतं की नाही येत, तर हे अशी कामं करू नका, यासाठी कॉन्टॅक्ट करू नका. ज्याला सिरियसली प्रॉब्लेम आहे त्यांनीच मला फोन करा, अ, तर त्याच्यावर मी तुम्हाला अ, उपाय सांगू शकेल. ठीक आहे. आणि अ, हे ही जी वशीकरणाची अशी कामं असतात ही मी करत नाही. पॅरानॉर्मल ॲनालिसिसमध्ये काय काम केलं जातं हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि जे ब- बिना कामाचे असं टाइमपास करणार असेल त्यांनी प्लीज कॉल करू नका किंवा माझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू नका, माझा टाइम वेस्ट करू नका. कारण तुमच्यामुळे ज्या लोकांना सिरियसली प्रॉब्लेम आहे ना ते लोक येतात आणि त्यांना पण मग तुम्ही जे असे टाइमपास करणारे जे लोक जे फोन करतात ना त्यांची पण गिनती त्यांच्यात होते आणि बिचाऱ्यांना मग त्या गोष्टीबद्दल उपाय भेटत नाही किंवा बोलणं होऊ शकत नाही माझं, किंवा त्यांना रिप्लाय करता येत नाही. तर ही जरा गोष्ट समजून घ्या. ज्यांना खरोखर प्रॉब्लेम आहे त्यांनी संपर्क करा, तर त्याच्यावर अ, त्यांना अ, चांगलं मार्गदर्शन करण्यात येईल. तर जय श्री महाकाल, जय आदिशक्ती.